Startup, angel investor, billionaire, भारतीय startup ecosystem, फॉरेन इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो, आजकाल ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कानावर खूप येत आहेत. नक्की जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये स्टार्टअप म्हणजे काय आणि स्टार्टअप सुरू करण्यासाठीचे काही महत्त्वाचे टप्पे. नमस्कार मित्रांनो, Marathi Janata ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया स्टार्टअप संदर्भातील काही महत्त्वाच्या गोष्टी, ज्यामध्ये आपण कव्हर करणार स्टार्टअप म्हणजे काय आणि त्याच्यातल्या काही स्टेप बाय स्टेप प्रोसेसेस. आजचा व्हिडिओ नक्कीच खूप इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला जर आवडला तर आपल्या मित्रांबरोबर आणि मित्रमंडळीबरोबर शेअर करा. सर्वप्रथम आपण पाहूया स्टार्टअप म्हणजे काय. स्टार्टअप म्हणजे एक तरुण यंग कंपनी जिच्याकडे चांगली प्रगती करण्याची आणि वेगाने करण्याची क्षमता असते. कोणतीही स्टार्टअप ही एखादा प्रॉब्लेम आणि त्याच्यावरच्या सोल्युशनवर आधारित असते. सर्वप्रथम आपल्याला एक रिअल प्रॉब्लेम म्हणजे खराखुरा प्रॉब्लेम शोधावा लागेल, जो आपल्या टार्गेट ऑडियन्सला, आपल्या कस्टमरला फेस करावा लागतो आणि त्यासाठी काय सोल्युशन आपल्याला बनवता येईल ते पाहावं लागेल. स्टेप नंबर टू, आता आपल्याला सुचलेली जी आयडिया आहे ही म्हणजे एखाद्या प्रॉब्लेमवरची सोल्युशन असणार आणि ही आपली आयडिया किती इफेक्टिव्ह आहे ह्यासाठी आपल्याला मार्केट रिसर्च करावा लागतो, आपल्या संभाव्य कस्टमरबरोबर बोलावं लागतं आणि आपल्याला स्वतःची खात्री करून घ्यावी लागते. ती म्हणजे ही आपली जी आयडिया आहे त्याला नक्कीच काहीतरी डिमांड आहे आणि त्याच्यातून आपण एखादं प्रॉडक्ट आणि एखादी सर्व्हिस देणारी कंपनी बनवू शकतो. एकदा आपली खात्री झाली की पुढची स्टेप सुरू होते, ती म्हणजे स्टेप नंबर तीन. त्यामध्ये आपल्याला बनवावा लागतो एक चांगला business प्लॅन. ह्या business प्लॅनमध्ये असतं आपल्या कंपनीचं विजन, आपले काय गोल्स आहेत, आपलं फायनान्शियल प्रोजेक्शन काय आहे, तुमचा रोडमॅप काय आहे, आपल्या कंपनीला कोणत्या प्रकारचं फंडिंग लागेल आणि पुढच्या एक, तीन, पाच वर्षासाठी आपला growth प्लॅन काय आहे, हे सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड होईल. हे झालं म्हणजे झाला तुमचा business plan ready. Step number चार, हा जो business प्लॅन तुम्ही बनवला आहे तो तुम्ही बनवू शकता किंवा तुमचे को फाउंडर सोबत मिळून बनवू शकता. त्यानंतर पुढच्या प्रवासासाठी लागते ती म्हणजे एक चांगली टीम. ही अशी टीम ज्याच्याकडे चांगलं टॅलेंट आहे आणि तुमच्या आयडियाबरोबर ते सहमत आहेत आणि त्यासाठी तुम्हाला सपोर्ट करू शकतात आणि त्या आयडियाला प्रत्यक्षात आणण्यासाठी जे स्किल असतात ते त्यांच्याकडे आहेत. अशी टीम तुम्हाला बनवावी लागेल. थोडक्यात तुमचं विजन म्हणजे तुमचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी तुम्हाला लागेल एक स्ट्रॉंग टीम. स्टेप नंबर पाच, कोणताही उद्योग उभारायचा असेल किंवा चालवायचा असेल तर त्यासाठी लागतो तो पैसा आणि तुमच्या स्वतःकडे पैसा असेल तर तुम्ही तुमची कंपनी बूटस्ट्रॅप म्हणजे सेल्फ फंडिंग म्हणून चालवू शकता. जर तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही क्राऊड फंडिंगकडून लोकांकडून पैसे घेऊ शकता किंवा एखादा चांगला एंजल इन्व्हेस्टर शोधून त्यांच्याकडून पैसे घेऊ शकता किंवा बँकेकडून तुमच्या मित्रमैत्रिणींकडून लोन घेऊ शकता किंवा तुमचं प्रॉडक्ट हे काही युनिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असेल तर तुम्हाला बऱ्याचशा युनिव्हर्सिटीजकडून, I I टीजकडून, सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंटकडून ग्रँट मिळू शकते. हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे हा तुम्हाला गाठणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमचं प्रॉडक्ट रियालिटीमध्ये येण्यासाठी सुरुवात होईल. स्टेप नंबर सहा, ह्यामध्ये तुम्हाला बनवावं लागतं ते म्हणजे minimum viable product, जे प्रॉडक्ट फिट फॉर यूज आहे. हे प्रॉडक्ट तुमचं प्रॉडक्ट लॉन्च असतं छोट्या स्केलवर. एकदा हे प्रॉडक्ट लॉन्च झालं की तुम्हाला लोकांकडून ह्याचे सुरुवातीचे फीडबॅक घ्यावे लागतील आणि हे फीडबॅक कन्सिडर करून तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस इम्प्रूव्ह करावी लागेल. हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे आणि ह्या टप्प्यामध्ये तुमच्या प्रॉडक्टची जडणघडण होते. तर मित्रांनो, हे होते सहा महत्त्वाचे टप्पे स्टार्टअपच्या सुरुवातीचे. ह्यानंतर तुमची स्टार्टअप एकदा चांगली चालू लागली की तुम्ही मोठ्या इन्व्हेस्टरकडे जाऊ शकता, शार्क टँकमध्ये जाऊ शकता किंवा इतर अनेक venturecapital फंड प्रोव्हाइड करणारे लोक आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही फंडिंग घेऊ शकता आणि लवकरच मेहनत केल्याने तुमची कंपनी एक बिलियन डॉलर कंपनी बनू शकते. तर मित्रांनो, हा होता आमचा व्हिडिओ स्टार्टअपच्या महत्त्वाच्या सहा स्टेप्स, सहा टप्पे कव्हर करणारा. आम्ही अजून एक व्हिडिओ बनवत आहोत ज्यामध्ये स्टार्टअप संदर्भातील वेगवेगळी टर्मिनॉलॉजीज, वेगवेगळ्या टर्म्स काय काय आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Signing off, Marathi Janata.